वादग्रस्त माजी आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांच्या विरोधात पुणे शहर पोलिसांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एकवीस, कलम दोनशे अडतीस आणि कलम दोनशे त्रेसष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार नवी मुंबईतील रोडवेज प्रकरणाशी संबंधित आहे. या प्रकरणात दोन अज्ञात व्यक्तींनी ट्रक ड्रायव्हरच्या मदतनीसाचं अपहरण करून त्याला मनोरमा खेडकर याच्या घरी आणलं होतं. तपासादरम्यान नवी मुंबई पोलिसांनी त्या ठिकाणचा मागोवा घेऊन त्यांच्या घरी पोहोचले. मात्र पोलिसांचा आरोप आहे की मनोरमा खेडकर यांनी पोलिसांना घरात प्रवेश करण्यास विरोध केला आणि आरोपींना पळून जाण्यास मदत करण्याचा प्रयत्न केला होता. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
काल नवी मुंबई अ, अ, नवी मुंबई येथील तपास पथक तपास करण्याकरिता पुण्यामध्ये आलेलं होतं. त्यांनी जो लोकेशन काढलेलं होतं ते लोकेशन चतुशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असल्यामुळं त्यांनी पोलीस स्टेशनला मदत मागली होती. आपण त्यांना मदत दिलेली होती आणि पूर्ण टीम त्या लोकेशनवर गेली असता ते जे बंगला आहे तो मनोरमा खेडकरचा असल्याबाबत त्यांना समजलं आणि त्याबाबत त्यांनी मनोरमा खेडकरला तेथील गेट उघडण्याबाबत विनंती केली, परंतु त्यांनी त्याबाबत सहकार्य केलं नाही. तसंच त्या गुन्ह्यामध्ये जी वापरलेली गाडी होती ती गाडी गेटच्या आतमध्ये होती, तीही गाडी त्यानंतर त्यांनी पळवून लावण्यास मदत केलेली आहे. म्हणून तपास पथकाचे अधिकारी यांनी चतुशृंगी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्या तक्रारीवरून आपण बी एन एस दोनशे एकवीस, दोनशे छत्तीस आणि दोनशे अडतीस आणि दोनशे त्रेसष्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे.
अ, काल त्यांना एक नोटीस बजावली होती, त्याबद्दल काय सांगणार?
जी नोटीस बजावलेली आहे ती नवी मुंबई पोलिसांनी बजावलेली आहे आणि यामध्ये आमची एक टीम इन्व्हेस्टिगेशन करत आहे.
आतापर्यंत त्यांना अटक केली आहे का नाही, नेमकी पुढची कारवाई काय आहे?
तपास चालू आहे. तपासाच्या अंती आम्ही ती अटकेची प्रोसेस वगैरे करून घेऊ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.